Guys, welcome back to my new blog. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि गणपती बाप्पांचं लवकरच आगमन होणार आहे आणि आमच्या घरासमोर जे ग्राउंड आहे तिथं आपली ले लेझिमची प्रॅक्टिस चालू आहे सध्या. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आज. आजचा ब्लॉग स्पेशल त्यासाठीच आहे, तुम्हाला बघायला भेटेल आपल्या व्हिडिओमध्ये. तर आता आता वाजले आठ दहा वाजलेत, आठ वाजून दहा मिनिट झालेत. करेक्ट साडेआठला आपलं लेझिम स्टार्ट होईल. तुम्हाला ते व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. लेझिमचं कसं असतं, फक्त सोलापूर लेझिम एम एच तेरा सोलापूरकर. एक नंबर खेळला भाऊ. त्यानंतर प्रो प्लेअर बॉल. आता इंटरव्हल आहे, आता इंटरव्हल नंतर परत स्टार्ट करणार आहोत. बघत राहा तुम्ही, फक्त फक्त बघत राहा ब्लॉग. असेच पोरं आपल्या असेच नेते प्रतीक मुतंडे हो, ते प्रतीक आपला भाऊ.
हे आहे टायमिंग ढोल. हे आहे, हे काय आहे? कच्ची कच्ची, याला म्हणजे कच्ची. हे ताशा आणि नुसतं झापूक झुपूक बेस, नुसता पॅडवर. तुम्हाला दाखवतो, थांबा, पॅड पण दाखवतो. हे बघा, इथनं पॅड आहे. यांनी सगळ्यांना नाचवतात, सगळ्यांना यांनी नाचवतात.
हो अमोल दादा,
भैया, ओ भैया,
थांबा थांबा, कोण तर बोल. हो अमोल दादा,
बघितलं ना बॉस, इगो दाखवलं. हात करा बॉस. तेव्हा यांनी सगळ्यांना नाचवते त्यांनी. आणि इकडं नाचणारे इकडे आहेत आपले. तर भावांनो, आमचं मंडळ आहे गेल्या पंचवीस वर्षापासून आणि आमच्या मंडळाचं नाव C S T M. C S T एमचा meaning आहे छत्रपती शिवाजी तरुण मंडळ. तर भावा, आपल्या मंडळात कसं असतं, आपलं विषय नाथखोळा, नाथखोळा, एकदम नाथखोळा मंडळ आहे. विशेष नाही, तुम्हाला बघायचं असेल या इथं डायरेक्ट आरटीओ मंडळ बघा, विषयच नाही. आणि आपली भव्य मिरवणूक असते विसर्जन दिवशी. हे आरटीओ पासून डायरेक्ट कंबर तलावपर्यंत. थोडं गणपतीचे हिसाब किताब चालू आहे आता सध्या. गणपती आला, जरा मंडळ बजेट पण बघावं लागतं आपल्याला. हो. हे आहेत आपले श्रेयस भाऊ. हाय भाऊ, व्हॉट्सअप. कसं वाटलं लेझिम खेळून? इंटरव्ह्यू इंटरव्हल झालाय, थकलाय भाऊ आपलं. परत इंटरव्हल नंतर चालू करणार परफॉर्मन्स. तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघायला भेटते शंभर टक्के. ह्याचं बी बघायला भेटते. आणि तर उडून उडून खेळताय बॉस, दाखवावंच लागतंय.
दाखवणार.
आमचं लेझिम वगैरे संपलेलं आहे. तुम्हाला लेझिम कसं वाटलं नक्की कळवा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा.
त्याचं नाव पृथ्वी, ह्याचं नाव पृथ्वीराज.
भेटूया, टाटा, बाय बाय.